नमस्कार मित्रांनो मित्रांनो आयुष्मान भारत योजना आयुष्मान भारत योजनेविषयी आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आयुष्मान भारत योजनेमध्ये आतापर्यंत ज्या व्यक्तींच्या जवळ रेशन कार्ड आहे किंवा पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड, त्याच पद्धतीने आयुष्मान भारतच्या योजनेमध्ये ज्या व्यक्तींचे नावं आहेत तर त्या व्यक्तींसाठी हे आयुष्मान भारत योजनेचं कार्ड तयार करण्यात येत होतं. आणि या आयुष्मान भारत योजनेच्या कार्डमुळे ज्या व्यक्तीचं नाव आयुष्मान भारत योजनेमध्ये आहे, त्याच पद्धतीने ज्या व्यक्तींजवळ आयुष्मान भारत योजनेचं कार्ड आहे तर त्या व्यक्तींना पाच लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा हा प्रतिवर्षी देण्यात येत होता. परंतु आता नवीन सरकारने या योजनेमध्ये काहीसा बदल केलेला आहे. या योजनेमध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक असतील तर ज्येष्ठ नागरिकांचं सरसकट आयुष्मान भारत योजनेचं कार्ड या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे. तर हे कार्ड तयार करण्यासाठी आपल्याला नेमक्या कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असेल, त्याच पद्धतीने हे कार्ड तयार केल्यानंतर आपण त्या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतो याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आयुष्मान भारत योजना आयुष्मान भारत योजनेमध्ये आता ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे ज्या व्यक्तींचं वय सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षाच्या पुढे ज्या व्यक्तींचं वय आहे तर अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकासाठी आयुष्मान भारत योजनेचं कार्ड तयार करण्यात येणार आहे. तर आता हे आयुष्मान भारत योजनेचं कार्ड तयार करत असताना जर समजा तुमच्याजवळ रेशन कार्ड नसेल तरी देखील तुम्ही तुमचं आयुष्मान भारत योजनेचं कार्ड याच्यानंतर तयार करू शकतात. फक्त अट एवढीच असेल की तुमचं वय हे सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षापेक्षा जास्त असायला हवं. ज्या व्यक्तींचं वय सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षापेक्षा जास्त असेल अशा व्यक्तींना आपण ज्येष्ठ नागरिक म्हणून संबोधत असतो. तर या ज्येष्ठ नागरिकांना आयुष्मान भारत योजनेचा सरसकट लाभ या ठिकाणी देण्यात येणार आहे. तुम्हाला जर कार्ड तयार करायचं असेल तर तुम्ही स्वतः घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने देखील कार्ड तयार करू शकता. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही रेशन कार्डची आवश्यकता नसेल. त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यकता असेल ते फक्त तुमच्या आधार कार्डची आणि मोबाईल नंबरची. तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने घरी बसून आरामात आपलं जे काही आयुष्मान भारत योजनेचं कार्ड आहे ते तयार करू शकतात. त्याची पी डी एफ करून त्याची प्रिंटआउट काढून तुमच्याजवळ ठेवू शकतात. त्याच पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस दवाखान्यात जाणार तर त्या दवाखान्यात गेल्यानंतर तुम्ही त्या कार्डचा वापर त्या ठिकाणी करू शकणार आहात. किंवा जर समजा तुम्हाला मोबाईलचं पुरेसं ज्ञान नसेल तर तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती जाऊन तुमच्या आयुष्मान भारत योजनेचं कार्ड तयार करून घेऊ शकतात आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामध्ये जर समजा तुम्हाला कागदपत्रांचा आपण विचार केला तर फक्त तुम्हाला आधार कार्ड आणि मोबाईल नंबर एवढ्या दोनच गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तुमच्याजवळ जर मोबाईल नंबर आणि आधार कार्ड असेल आणि तुमचं वय सत्तर वर्ष किंवा सत्तर वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा अवश्य लाभ घेऊ शकतात. अतिशय महत्त्वाची योजना आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
आता बऱ्याच व्यक्तींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की आयुष्मान भारत योजनेचं जर कार्ड आपल्याजवळ आहे तर आपण कोणत्या हॉस्पिटलमध्ये त्याचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, तुमच्या नियर लोकेशनला जे काही आयुष्मान भारत योजनेचे कार्ड चालणारे नियर लोकेशनला जे काही हॉस्पिटल असतील त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुम्ही एकदा एन्क्वायरी करायची की आपल्याला जो काही आजार झालेला आहे तो आजार आणि त्या आजाराशी निगडीत आयुष्मान भारत योजना या हॉस्पिटलमध्ये चालू आहे की नाही. तुम्हाला जर जर कळत नसेल तर तुम्ही त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी देखील तपास करू शकतात. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ज्या ठिकाणी आयुष्मान भारत योजनेचं कार्ड चालतं तर त्या ठिकाणी एक सेपरेट सेंटर देण्यात आलेलं असतं. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण मदत ही करण्यात येत असते की तुमचं आयुष्मान भारत योजनेचं कार्ड या ठिकाणी चालेल किंवा नाही. त्याच्यामुळे आयुष्मान भारत योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, प्रति व्यक्ती प्रति पाच लाख रुपयापर्यंतचा जो काही इन्शुरन्स देण्यात येतो, आरोग्य विमा देण्यात येतो, तर त्याचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी जास्तीत जास्त याचा उपयोग करून घ्यायचा आहे. अतिशय महत्त्वाची योजना आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.